ए, मटण कोणाला हवंय?
मला मला.
So hello guys, welcome back to new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि बरेच दिवसातून घरातून व्लॉग येतोय आणि मॅडम ह्या स्पेशल बनवत आहेत काहीतरी. मॅडम काय बनवत आहे लवकर लवकर सांगा मला. हसू नका, हसण्यासारखं काही बनवत नाही ना? <laughs> पालकची कतली.
पालकची कतली.
सो गाईज, आज आहे आमच्याकडे हिरवगार असं म्हणजे चारा आहे आज. <laughs>
घासपूस.
हां, घासपूस आज आहे आमच्याकडे, घासपूस कतली बनवते, पालकची कतली.
घास.
मॅडमने येत नाही बनवायला. मॅडमने बघा केवढे मोठे कापून ठेवले.
आता मी कापताना तुम्ही बघितलं, मग सांगायचं जरा बारीक बारीक बारीक.
आता तुम्ही नक्की मला काय समजतात, बैल रेडा एवढा मोठा, एवढे मोठे मोठे चारा घातल्यासारखं नवऱ्याला खायला घालणार आहे चारा.
मिक्सरला लावू? मिक्सरला लावू का? मिक्सरला
मिक्सरला लावले अजून संपूर्ण ग्राइंड होईल ते, बारीक बारीक होईल.
मग तसंच हवंय ना?
हां, पण ते बघा लावून तुमची आयडिया बघा, बघा लावून बघूया, नवीन प्रयोग करून बघू ना. कारण की ते लय जाड जाड झाले. बघ चमच्यातून काढ बाहेर, केवढे मोठे मोठे ठेवले असते पाना.
मला वाटलं ते मिक्सरला काढायला लागणार आहे.
अरे बाबा बाबा. सो गाईज, आमच्या मॅडम बनवत होत्या कतली, जसं की तुम्हाला मी 1-2 मिनटं आधी सांगितलं. आणि ती कतली बघा आता कशी कशी बनते. <laughs> अख्ख्या गॅसला मस्तपैकी आंघोळ घातलेली आहे अक्षरशः. अरे बापरे, हंड्याला पण आंघोळ आहे. तुमच्या दंडावर उडाले की
या या, कधीपासून वाट बघतोय आम्ही.
एवढी आतुरतेने माझी वाट पाहत आहात.
हो, हे बघा.
हे घ्या तुमचे डबे, मी चाललो.
नाही, आता एकदा आत आलेला माणूस परत जात नसतो बाहेर.
तुमच्याकडे चहा आहे. मी आज आलेच नाही. मी नाही करणार.
नाही, त्याच्या आधी तुम्हाला चहा देणार.
मी झोपायला आले.
झोपायला आले. ये इकडे, आपल्याकडे कामं भरपूर आहेत.
वड्या तुम्हाला भेटल्या नाही जास्त.
हां, वडी पाहिजे तुला खायला, आळू वडी पाहिजे.
हा म्हणजे काम मीच करू.
वड्या भेटणार, खायच्या असतील जास्त तर काम करना पडेगा.
दीदी आहे. हा चलो आ जाओ, आ जाओ बेटा.
काय नाही, फक्त पुसायचे.
हां, पुसायची आहेत फक्त, आणि बेसन लावायचा आणि तळायची.
नाही, मी ते करीन.
मला झोप आले.
ते मी काय, फक्त पुसायचं काम करा.
ये इकडे, अंगाई गीत म्हणतो, ये बाळा.
चहा पण आणते, हातात देणार सगळं.
वा हो, म्हणजे बकरीला पहिले टिळा लावा, हार घाला आणि नंतर बळी चढवा.
बटर पीनट.
हुशार आहात. हे घ्या तुमची अमानत.
मागे काय लपवलंय?
या बसा, खाली बसा.
मागे काय लपवलंय?
काय नाही नाही,
जे सांगितलं ते नाही आणलं.
चोराच्या मनात चांदणं काय.
किसनी
किसनी
त्याचीच वाट बघत होती मी.
डॅमिट,
जाऊ द्या ते, चला.
तरी म्हटलं कशी सगळी कामं एकसाथ केलं.
मुन्ना आलाय. तरी म्हटलं काहीतरी विसरले.
अरे पुसून दे.
हे थांब.
ती लगेच उठली, म्हटली त्यामध्ये ह्यांना पुसायला लावते.
हो यार, मी आताच जस्ट लॉग आउट केलं आणि आले.
तुमच्यासाठी
दोन ब्रेडचा आमिष दाखवतात या.
तुमच्या मी नाही.
बाळू ब्रेड आण त्यांना.
हे काय आणते, चहा पण लगेच करून.
ती माझी कालची भडंग आहे, भेळ कुठे आहे?
ते पण ठेवलंय, ते बघा.
सगळं आहे, तू खा आणि इथे कामाला लाग.
ब्रेड हवंय का?
हो.
ते पण काय नाही.
नाही, मी घेऊन जाणार आहे.
वा, मला वाटलं मी निवांत, म्हणजे मी निवांत जरा पडेल.
चाय गरम कर.
मला एवढी झोप आली माहितीये.
आता ते पुसल्यावरती पडा.
काय तेवढस तोपर्यंत 8 वाजतील.
नाही वाजणार, एवढेच राहिले त्या पोलपाटावर आहेत ना, तेवढेच राहिले.
आज 10 वाजता परत काम करायचं.
आणि काय तर म्हणे डेली व्लॉग. याच्या आधी
मुन्ना आण ना उशी.
अँड गाईज आज पण आमच्याकडे आहेत आलूवड्या, कारण की पानं उरली होती थोडीशी आणि बाकीची एक्स्ट्रा पण मी काल आणली मार्केटमधून.
नाही
सो असं माझ्या तोंडाची क्रेविंग आहे ना.
ते सांगा ना, चांगल्या झालेल्या नाही,
काय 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 चांगल्या झालेल्या <laughs> कसं तरी खाल्लंय.
चांगल्या झालेल्या त्या पुरल्या नाही ते सांगा ना.
उठ, तिथे बसून मजा बघतेस, बस इथे खाली.
थांब ना.
आता पीनट बटर खाल्ला, चाय पडलीस तेव्हा नाही झोप आली तुला?
वहिनी नको म्हटल्या.
नाही घे, ही घे चार पानं तू पण लाव.
नको, हात धुतले. वहिनी ऐका, हे एक पान तुम्हाला ठेवा.
एक ह्यातलं पान द्या,
<laughs> मग खाली बसली लगेच काम चालू. <laughs>
नाही आता कशाला पान हवा
छोटा मोठा मोठा.
हां त्यांना साईजमध्ये लावून दे पानं.
यार. ह्यांचे नखरे एक भरपूर हा.
मग तसंच लावायचे असतात छोटा छोटा.
हा बे, हे बघा इकडे.
12 कोसावर
आज तीळ भरपूर टाकले आहेत वाटतं, दिसत आहेत आज.
तो एक की तो एक
फाटलेला बिटलेला
चालते, काय होतं त्यांनी साईजवर लावून ठेवले नाही खालून.
म्हणजे खालून.
तशी तयारी करून ठेवली आम्ही.
धरा आता.
ठेवा.
त्यांना शिकवा व्यवस्थित.
येतं त्यांना, ते उगाच नाटक कर.
नाही येत त्यांना.
ए केलंय मी, म्हणजे तू आता मला शिकवणार.
हां सांग बघूया काय नाही काय करायचं सांग. हां
तुला जेवण करायला मी शिकवलं आणि तू मला शिकव आता. वा रे दुनिया.
वा रे वा,
या
परफेक्ट मापात.
सो गाईज, आज आमच्या दीदी भाकऱ्या करतायत आणि त्या फुगतायत का बघूया. फुगतायत फुगतायत.
फुगली फुगली अशी ती सगळ्या साईडने फुगू द्या. एक भाकरी खाल्ली की मस्त, दुसरी लागूच देणार नाही.
का वाट फुगते हा.
लागेल ना, लागेल ना हो. आजच्या भाकऱ्या दिलेल्या त्या खूपच लुसलुशीत होत्या.
आत्ताच्या ह्या पण असतील लुसलुशीत.
हा का?
अरे बापरे, बाहुबली is coming. बाहुबलीला उचलत नाहीये.
बाहुबलीचे पॉवर संपले.
तुझं दळण मला केवढ्या मागात पडलं बघ, सगळं पांढरं पांढरं करून टाकलं ना.
आता असं वाटतंय दळण घेऊन आलात.
तू दळलास की काय?
आणि गाईज फायनली आपल्या आळूवड्या इकडे फ्राय होते त्याच्या मस्त मस्त. आज शेफ म्हणजे मेन कुक आहे मी, सो आज कुक नाही करत आहे. सो आजच्या आळूवड्या कशा होतील माहीत नाही आहे ना. तुमचं तोंड आलं ते टेस्ट केली वाटतं तुम्ही.
टेस्ट केली. जस्ट.
चलो. अरे मला धडकली.
Happy birthday. कसं असं करतात?
कोण रे?
अरे लॉर्ड, तुमचा बर्थडे आहे आज?
काव्या नाही,
Lord,
कोणाचा बर्थडे आहे?
काव्या.
कोणाचा बर्थडे आहे? तुझा बर्थडे आहे?
is a lord, lord.
हा, Cake कुठे आहे मग? केक दे की नाही?
अरे वाढदिवसाच्या खूप खूप
चॉकलेट कुठे आहे?
Happy birthday lord.
शुभेच्छा.
हा, चॉकलेट दे आम्हाला, आम्ही विश केले ना तुला.
तू माझ्यासाठी गाडी आणली?
Lord, मला एकदा, मी एकदा चालवतो लॉर्ड. खालती ठेव ना त्याला. कोणी दिला ना तुला ही?
गिफ्ट आले त्याला आज.
अरे पॉर्शे वापरत आहे गडी लगेच. मग केक कुठे आहे रे?
माझी इच्छा होती माहिती आहे का ही गाडी घ्यायची, पण मला घेऊन नाही दिली, माहिती आहे तुला?
ती चालवत तो.
आता चालवतो मी. हा, ही मी घेऊन जाऊ?
असू दे, दे दादाला.
पप्पा तुला दुसरी देतील. ही कशासाठी बटन आहे?
हे लाडू खाणार तू? नको, कडू आहे पण ते.
लाल लाडू नाही खात,
कडू आहे.
कडू आहे, मेथीचा लाडू आहे. मेथीचा लाडू खातोस तू?
चॉकलेट पण नाही.
त्याला बड्डेच्या दिवशी कडू देते काय खायला?
तेच ना, म्हणून नाही. चॉकलेट पण नाही.
ए फक्त आम्हाला आत घ्या. ए थांब.
हे लावून घे.
वहिनी बघितला
पैसा पाहिजे.
तुम्ही चुकीच्या टायमाला आलात.
चुकीच्या टायमिंगला. फक्त भाजीच खाऊ द्यायला.
तुला कोथिंबीर पाहिजे होती ना वड्या करायला नानू.
चला जेवायला द्या.
आत्ता आले.
हो हो, राज कदम आले वाटतं. Oh my goodness, Raj Kadam is here guys. पिशवीत काय आहे बघू द्या. अरे बाप रे, आज राज कदमनी काहीतरी आणलंय.
काय करताय?
मॅडम बघायला, मॅडम राज कदमला काहीतरी भेटलंय.
काय? ओ my God, काय? Best performance
family काय
लवकर या, लवकर या बघा.
of the day.
हो हो, बेस्ट परफॉर्मन्स बाबर फॅमिलीमधून.
बाबर फॅमिली.
Family.
बघू दे काय भेटलंय ते तरी.
बघू, मी मदत करू का?
तू नको करूस.
पण लगेच करते बाबरकडे.
बघू ना.
हा सर्टिफिकेट पहिले बघ, गिफ्ट नको.
हे जड आहे, जड आहे. हा कप सेट दिलेला आहे की
हो,
Set set
कपाचा set? खोल बघ.
आम्हाला द्याल ना हो?
Mister Raj Kadam
चलो.
त्याच्यात काय काय खायला प्यायला?
for the month of May 2024 recognition for his best performance. Oh my goodness, Raj Kadam Tu best performance पण देतोस विदाऊट इंग्लिश? अरे व्हेरी गुड.
सांग ना राजा, इंग्लिश
आयुष्यात काहीतरी केलं पाहिजे माणसा.
काय म्हणतोस काय?
झाला.
काय आहे, काय दिलंय एकदम स्पेशल?
मला एकट्याच बॅग आहे, बाकी सगळ्यांना बॅग आहे.
हल मग ती बॅग पाहिजे होती, बॅग युजेबल आहे. हे काय दिले नाही?
अरे ती साईजची बॅग आहे.
हां,
बॅग आता घेऊन कुठे जाणार आहे असं म्हणणं आहे त्याचं.
हे युजेबल आहे, म्हणजे मॅगी बिगी खाऊ शकतो.
ओ my goodness, Maggi
पण ग्लास सेट असू शकतो तर काय नाही उपयोग. मग ज्यूस पिऊ शकतो, ज्यूस पिऊ शकतो.
ग्लास सेट असेल तर चांगला आहे. चला रस्ता काढून घ्यायला लागेल.
वहिनी तुमचा टोप आणायला लागला.
चहाचे कप.
ग्लास आहे.
ए डीमार्ट मधनं आणले ना.
ग्लास आहेत ते XYZ भेटलाय ना.
मग फुटतायत काय?
ए मटण कोणाला हवंय?
मला
मला
त्या बोलून राजा पण खाणार म्हटलं.
सो गाईज, आज आमच्याकडे चिकनचे वेगवेगळे प्रकार बनवलेले आहेत आणि ते पण 5 ते 6 प्रकार आहेत टोटल.
हो, लगेच येते.
सो ते तुम्हाला दाखवतो. मॅडमच्या पुढ्यात बघा, चिकन खरडा, हे चिकन सुक्का, त्याच्यानंतर हे आहे बकऱ्याचं मटण, त्याच्यानंतर हा इकडे तांबडा रस्सा, त्याच्यानंतर हा पांढरा रस्सा आणि त्याच्यानंतर हे आळणी. असे टोटल 5 ते 6 प्रकार आज आहेत आणि सगळ्यांची आज मजा आहे.
पांढरा रस्सा की कढी आहे.
ते पुढं करा ना.
हां, कढी आहे ती कढी बाबा.
नाही, तो पांढराच रस्सा आहे.
राजला तो पांढरा रस्सा देऊ नका अजिबात. सो गाईज, आत्ता जस्ट आमचं जेवण झालं आणि आता आम्ही बनवतोय मॅडमची जडीबुटी जेवल्यानंतर. हर ते मॅडम आता करतात दूध गरम आणि त्याच्यानंतर मॅडमच्या इकडे 2 जडीबुटी बनवून ठेवलेल्या आहेत आम्ही.